नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज सकाळीच ताई आणि ते सगळेजण गेले, पाहुणे आमच्यात आलेले आणि त्याच्यानंतर मग सगळं आवरलं. आता बसली मी आणि बाहेर येणं ईशू आणि हर्षू खेळतात दोघं आजीपाशी. तर फौजी तर गेले, त्यांचं काम आहे, त्यामुळे बाहेर मामा आणि ते दोघं जण. आणि बघा ईशू तिथं आहे ना, इथं पण तुळशीचाच खेळ लावलाय तिने, तुळशीतच ती माती आहे ना उकरती. आणि हर्ष तिथं काय खेळतोय? खडी हा वाळू. हा हर्षू काय खेळतो? शेंगा खायच्या का? मग शेंगा
मला म्हणला ह्यात काय म्हणलं लाडू तुझ्या ते चोरून खायला ईस दीच म्हणायला लागली.
शेंगा आणल्या. हा <laughs> हा
दिली वैशी रातची बाटी एक नकभर अशी अशी केली आणि डोक्यालाच पुसली.
<laughs> हा काय बी डोक्यालाच पुसत्या. नको काढू तुळशीतली माती इशू, त्यातच हे करायचे.
त्याच्यात काय ठेवलंय, त्याच्यात काय ठेवलंय म्हणा. ए फुटली तुळस राहू दे.
तरी ते ना गुलाबाला छान अशी कळी आलेली होती. आणि इकडच्या साईडला हे चिक्कूचं वगैरे झाड आहे आमचं, नारळाचं एवढं झाले झाड. आणि ऊस लावलाय आता रानामध्ये आमच्या. आणि त्यामध्येच मग मेथीची भाजी लावलेली आहे, कोथिंबीर, पालकाची भाजी वगैरे लावलेली आहे. तर गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचं टायमिंग आहे, तर आम्ही चालले आता रानामध्ये बघायला काय काय कसं कसं आलंय ते. भाज्या पण लावलेल्या आहेत थोड्याशा आणि ऊस पण कसं छान असं फुटून आलेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा. आणि भाज्या ते ना पलीकडच्या साईडला आहे, घराच्या तिकडच्या साईडला. कोथिंबीर लावली, शेपाची भाजी, पालकाची भाजी, मेथीची भाजी, सगळ्या भाज्या लावलेल्या आहेत. आणि फौजी आणि हर्षद ना पुढे गेलेत. आता म्हटलं शेवग्याला शेंगा आहेत का बघावे, ते असले तर म्हणजे भाजीला घ्यायला, म्हणून आम्ही चाललोय तिकडं. सकाळचं टायमिंग आहे आज, आता संध्याकाळी निघायचं आहे आम्हाला रिटर्न जाण्यासाठी दिल्लीला. म्हणलं बघावं हरभरा आणखीन छोटा छोटाच आहे, म्हणलं हरभऱ्याचं तोडावं तर भाजी करायला.
बघू आता पुढच्या वेळेस आल्यानंतर हरभऱ्याची भाजी वगैरे. तर संक्रांतीला तर काय, संक्रांतीच्या वेळेस तर काय आता यायला जमणारच नाही. आता गेल्यावर लगे लगे कुठलं रिटर्न. बघू आता तिकडं संक्रांत वगैरे आपली साजरी करायची, जे असेल साहित्य त्यामध्ये अवेलेबल त्यामध्ये. तर आजचा पण आमचा रिटर्न जाण्याचा व्लॉग बघायला म्हणजे हा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल की आमचा प्रवास वगैरे कसा होतोय ते. येऊन थांबलेत ते दोघं जण तिकडं. हर्षू का रे पिलू? हर्षू जरा आजारी पडलाय, त्यामुळे जसं करायला लागलाय किरकिर, ताप ती येते रात्रीपासून परवा. का रे पिलू? हे शेवग्याचं झाड काहीच नाही लागलं याला, एक बी शेंग नाही. होय, एक बी शेंग लागली नाही त्याला. चालते. तर छान अशी कोथिंबीर तोडून घेतलेली, फ्रेश फ्रेश अशी कोथिंबीर वड्या करण्यासाठी. आणि इकडे ना अशी कोथिंबीर लावलेली घराच्या इथं जवळ, सगळं माळवं लावले म्हणजे लगेच तोडता येईल. अशी घेतली फ्रेश आता तो कोथिंबीर. तर आता वड्या करतो आम्ही स्वयंपाकात.
तर इथं स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर कोथिंबीर वड्या पण इथं करून घेतलेत मी. छान असं घरची कोथिंबीर असल्यामुळे किती पण वड्या करायला तर. तर आता हे ना तळून घेते मी वड्या, डीप फ्राय करूनच घेणार आहे मी. याच्यातून आता खूप मोठ्या मोठे झालेले आहेत. तर आता ना त्याला मधून कट करते आणि तळून घेते आता छान वड्या. आणि इकडे इशू हर्षीचा खेळ चालू आहे.
निघाला तोंड दावलं त्याला उगाच. ए घ्या आता त्याला.
आता इथं मी आलेली होती कोथिंबीर नेण्यासाठी आणि मेथीची भाजी आम्हाला तिकडे घेऊन जाण्यासाठी दिल्लीला. आणि ताईंचे नाही तर गवत काढत होते ताई ऊसामधलं. आणि मी मग भाजी पण घेतली थोडीशी मेथीची आणि कोथिंबीर पण घेतली. म्हणलं तिथं पण प्रतीक्षाला पण देता येईल म्हणलं थोडीशी कोथिंबीर आणि भाजी पण, म्हणून तोडत होते मी. आणि अशी वरूनच खोडून घेतलेली मी, म्हणजे जेणेकरून नंतर पण आणखीन चांगली उगवेल कोथिंबीर. आणि भाजी पण आहे ना अशी वरूनच थोडी थोडी खोडून घेतली होती मी. तर इथं आता झालेत आमच्या बॅग वगैरे पॅकिंग. आणि हे जे केकचं साहित्य आहे ते तिथं कुर्डवाडीत द्यायचं होतं प्रतीक्षाला. आणि इथं चहा ठेवलेला होता मी सगळ्यांसाठी, कारण भैया यायला लागला होता मला त्याला पण.
तर आवरायचंय, जायचंय तर निघायचंय. भैया यायला लागले घ्यायला मला. इशू आमची इशू जांभळ्या देते, हाय हाय. हा
चहा वगैरे घेतला, त्यानंतर भैया आला आणि शेवटी नको वाटतो तो क्षण आला, म्हणजे जायचं जायचं म्हटलं की सगळ्यांचे आधीच डोळ्यात पाणवलेले असते. तर हर्ष आणि इशू 2 दिवस जरी राहिले तरी घर असं भरल्यासारखं झालं होतं. आणि आता चाललो तर मग काय तिथं आत्या मामा आणि ताई तिघंजणच असतात घरी, त्याच्यामुळं त्यांना पण दुःख वाटत होतं.
आणि लेकरं असली की त्यांना पण बरं वाटतं आणि गेल्यानंतर मग घर सुनं सुनं होतं. तसंच आता चाललंय आता तसंच आम्ही पण. आणि हर्षू आणि इशू इशू काय आता त्याला समजते, पण हर्षू रडत होता. त्यानंतर आलो इथं शेडवरती म्हणजे मम्मीच्या इकडं आणि तिथे ना मम्मीचं दर्शन वगैरे घेतलं आणि चाललो मग आम्ही तिथून. थोड्या वेळ म्हणजे बसलो. बाबा पण आलेले होते आणि इशूचं चाललेलं होतं बाबांशी गप्पा मारायचं.
एक दोन मुरडानं बघून येतो मी आणि जाऊ गावात आता. तिथनं निघाली होती मग.
शाळेत केव्हा जायचं का पुढच्या वर्षी? आता जातोय काय? बरं.
आता गेलं की नुसती शाळा आहे आता त्यांना.
होय, जावा मग.
भिजल भिजत कपडे ओली व्हायला लागले. टोपण लावा आता ना, टोपण लावा. शेंगदाणे खायचं का?
हम्म, घे तिला शेंगदाणे.
शेंगदाणे खायचं का? शेंगदाणे खायचे का शेंगदाणे?
तर भैयाच्या त्यांना तुरी करायला मशीन आलेली होती. मग थोड्या वेळ थांबलो तिथं आम्ही, थोडंसं एक दोन राऊंड तुरीचे होईपर्यंत आणि त्याच्यानंतर मग गेलो.
तिथं आलं की तिथनं पुढे ती ऊस लय दाट फुटलाय तुमचा.
तर ती मशीन आहे ना डायरेक्ट अशा ज्या तुरी आहेत त्या सगळ्या काढून तुरीचे असे ते वेगळी तूर वेगळीकडे करते आणि पाला पाला पाचोळा सगळा एकीकडे वेगळीकडे करते.
दिसतंय की.
तेच बघत होतो आम्ही इथून.
पुढे जा म्हटलं तर इथं जी पुढे वाकडे होत नाही.
कसं बघते त्यांनी.
कसं होतं बघा हर्षू, काय होतं, कसं होतं, कसं करते
हम्म.
बाबा तिकडे गेले. हा.
त्याच्यानंतर आहे ना आम्ही कुर्डवाडीला जाण्यासाठी निघालो आणि तिथून पण पुढची आमची जर्नी जी असणार आहे ती याच्यानंतरच्या व्लॉगमध्ये मी शेअर करणारच आहे. चला तर मग ह्या व्हिडिओ इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.